थंडीच्या दिवसात रोज सकाळी सकाळी फक्त तीस दिवस एक किंवा दोन चमचे हे लाडूचे मिश्रण किंवा लाडू खावा व तंदुरुस्त राहा. हे लाडू किंवा मिश्रण खाल्ल्याने एक नाही दोन नाही तर शंभर फायदे आहेत. कमजोरी, अशक्तपणा, थकवा दूर होणारच, तसेच आपल्या शरीराला भरपूर एनर्जी मिळेल. अगदी छोट्या मुलांपासून ते वयस्कर माणसापर्यंत किंवा बाळंतणीसाठी हे लाडू किंवा लाडूचे मिश्रण आरोग्याचा खजिना मानला जातो. याच्यामध्ये व्हिटॅमिन, आयरन, फायबर असे बरंच पोषक तत्व आढळतात. म्हणून कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी असेल तर हा लाडू किंवा हे मिश्रण एक किंवा दोन चमचे नक्की खावा व दष्टपुष्ट राहा. चला तर जास्त वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करूया.
तर इथे सर्वप्रथम एका पॅनमध्ये मी इथे पाव वाटी जवस घेतला आहे. तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर अशी कोणतीही मध्यम टाईपची वाटी सेट करून ठेवला म्हणजे तुम्हाला माप घेताना अवघड जाणार नाही. जवळपास वन फोर कप जवस आहे. सोबतच त्याच वाटीने एक वाटी सुकं खोबरं असं उभं कापून घेतलेलं आहे, म्हणजे जवळपास अर्धा कप खोबऱ्याचं प्रमाण आहे. आता यासोबतच एक मोठी वाटी हे चणे घेतले आहेत. याची साल नाही काढायची आहे. जवळपास दोन लहान वाट्या चणे आहेत, म्हणजेच एक कप इतकं प्रमाण आहे. आणि हे तिन्ही जिन्नस तूप तेल न वापरता दोन ते चार मिनिटांपर्यंत गॅस मंद आचेवर ठेवून भाजायचं आहे. चणे तर भाजलेलेच असतात, पण थंडीमध्ये थोडंसं मॉइश्चर पकडल्याने, थोडंसं भाजल्याने त्याचा ओलावा निघून जाणार. जवस हे ओमेगा थ्रीचं रिच असतात, जास्त फायदेशीर असतं, भरपूर प्रमाणात न्यूट्रिशन असतं व गरम पण भरपूर असतं. या तिन्ही वस्तू हिवाळ्यात हमखास खाल्ल्या जातात, भरपूरच फायदेशीर व लाभदायक असतात. काही वेळ मंद आचेवर भाजल्याने आपण ऐकू शकता जवसचा चट चट आवाज येत आहे व तिन्ही जिन्नस तीन ते चार मिनिटांपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचाही रंग थोडासा वेगळा झालेला आहे, जसं की आपण पाहतच आहात. आता गॅस बंद करा व एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे या तिन्ही जिन्नसांना थंड करून घ्या. तोपर्यंत आपण दुसऱ्या कृतीची लगेच तयारी करूया. तर इथे ह्याच पॅनमध्ये तूप आणि तेल न वापरता हे मी एक लहान वाटी मखाना घेतला आहे. कोणत्याही किराणा दुकानामध्ये हे सहज भेटणार. ह्याचं प्रमाण दहा ग्राम इतकं आहे. आणि सोबतच एक मोठी वाटी खारीक घ्यायचं आहे. असं लहान लहान तुकडे करून त्याच्या बिया काढून घ्या. मखाना नसेल तर तुम्ही फक्त खारीकही वापरू शकता. मखानामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन व मिनरल्स असतात. लहान मुलांना आणि घरच्या वयस्करांना भरपूरच फायदेशीर ठरतं. आणि जवळपास तीन ते चार मिनिटांपर्यंत ह्या दोन्ही जिन्नसांना मी भाजून घेतलेला आहे. हलकासा मखानाचा रंग वेगळाही झाला आहे व कुरकुरीतपणा आलाच आहे व शिवाय हे फुगले सुद्धा आहेत. त्यापेक्षा जास्त भाजू नका. आता ह्याला सुद्धा प्लेटमध्ये काढून मोकळ्या हवेत ठेवून थंड करून घेऊ. तोपर्यंत इथे मी तीन चमचे पॅनमध्ये खसखस घेतलेला आहे. तुम्ही खसखस जागी तीन लहान चमचे सफेद तीळ वापरलं तरी चालेल, पण दोन्ही जिन्नस लवकरच भाजले जातात. जवळपास एक ते दोन मिनिटांपर्यंत गॅस स्लो करून भाजा.
आणि पाहू शकता मंडळी, खसखस दीड मिनिटापर्यंत भाजून घेतलेला आहे आणि खसखस चटकायला लागले की व थोडासा रंग वेगळा झाला की ह्याला सुद्धा प्लेटमध्ये काढून थंड होऊ देऊ. तर ह्याच पॅनमध्ये मी काही ड्रायफ्रूट घेणार आहे. पाव वाटी अक्रोड घेऊ, पाव वाटी बदाम, पाव वाटी पिस्ता, पाव वाटी काजू घेऊन शेवटी दोन ते तीन चमचे वरतून असं साजूक तूप घालू व ह्या चारही जिन्नसांना थोडासा रंग वेगळा होईपर्यंत म्हणजेच खरपूसपणा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. चार जिन्नसांचे प्रमाण जवळपास वन फोर कप इतकं आहे. कधीही ड्रायफ्रूट भाजताना तुपातच भाजा, त्याची चव तर वाढतेच, शिवाय फ्लेवरही मस्त येतो. जवळपास तीन मिनिटं मला भाजून झालेली आहेत आणि आपण पाहू शकता थोडासा रंग वेगळा झाला आहे ह्या ड्रायफ्रूटचा. जास्त करपू देऊ नका ह्या जिन्नसांना. आता ह्यांना सुद्धा एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ व तोपर्यंत मी इथे ह्याच पॅनमध्ये चार ते पाच चमचे पुन्हा साजूक तूप घेतलेलं आहे. मी पहिलंच तूप गरम करून ठेवलं होतं. आता यामध्ये मी अर्धी वाटी डिंक घेतला आहे. कधीही डिंक तुपात किंवा तेलात भाजताना थोडं थोडं डिंक टाकून त्याला भाजून घ्या. असं केल्याने ते एकमेकांना चिटकत नाही, म्हणून मी दोन बॅचमध्ये मस्त डिंक चांगलं फुगेपर्यंत भाजून घेणार आहे. हे जितके पण जिन्नस मी तुम्हाला भाजून दाखवले आहेत हे थंडीच्या दिवसात तुमच्या रोजच्या आहारात किंवा जिम करत असाल तर डाएटमध्ये वापरा. कोणतेही दोन किंवा तीन जिन्नस वापरले की फायदेशीर तर भरपूर आहे, शिवाय थंडीमध्ये शरीराला भरपूर ऊर्जा पण भेटणार व व्हिटॅमिन, फायबर, न्यूट्रिशन असे घटक आढळले जातात ह्या सर्व जिन्नसांमध्ये. आणि आपण पाहू शकता मी दोन बॅचमध्ये मस्त डिंक फुगेपर्यंत भाजलेला आहे. आता ह्याला सुद्धा अशा लहानशा प्लेटमध्ये मी काढून घेतो. आता इथे पुन्हा मी ह्याच पॅनमध्ये पाच ते सहा चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यावरच मी इथे दोन लहान वाट्या गव्हाचं पीठ घेत आहे. दोन लहान वाट्याचे प्रमाण कपाने बघायला गेलं तर एक कप इतकं आहे, जवळपास दीडशे ग्राम गहू पीठ आहे. आता गॅसला मध्यम आचेवर करून चांगला वेळ देऊन गव्हाच्या पिठाला चांगलं भाजून घ्या. पूर्ण कच्चा वास जायला पाहिजे, शिवाय ह्याचा रंग पूर्णपणे वेगळा व्हायला पाहिजे, मस्त असा घमघमाट सुटायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. असं थोडासा रंग वेगळा झाला की गहू पिठाचा, आता ह्या वेळेस भाजलेलं खसखस किंवा तुम्ही तीळ वापरत असाल तर या वेळेसच गहू पिठात घालायचं आहे व पुन्हा तीन ते चार मिनिटांपर्यंत शेवटची वेळ भाजून घ्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही आणखी तुपाचा वापर करू शकता. खसखस असं अगोदरच भाजून घेतल्याने कच्ची राहत नाही, म्हणून खसखस अगोदरच भाजून घ्यायची आहे. आणि मंडळी तुम्ही पाहू शकता गहू पिठाचा रंग पूर्णपणे वेगळा झालेला आहे व मस्त घमघमाट सुटला आहे. आता गॅस बंद करा व ह्याला एका मोठ्याशा परातीत आपण काढून घेऊ.
गहू पीठ अशा मोठ्याशा भांड्यात किंवा परातमध्ये काढून त्याला पसरवून ठेवा, म्हणजे लवकरात लवकर हे थंड होणार. आणि इथे पाहू शकता सर्व ड्रायफ्रूट चांगल्या प्रकारे थंड झाले आहेत. असं मी प्लेटमध्ये व भांड्यामध्ये काढून ठेवलं होतं. आता ह्यांना एक एक करून वाटून घ्यायचं आहे. सर्वप्रथम मी इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे. सर्वात अगोदर ह्या भांड्यात भाजलेले चणे व सुकं खोबरं काढून घ्यायचं आहे आणि एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे, किंचित थोडंसं जाडसर वाटा.
असं वाटून झाल्यावर चणे व खोबरं गहू पिठातच काढायचं आहे. पाहू शकता ह्या जिन्नसाला इतकं जाडसर वाटलं आहे. आता पुन्हा ह्याच भांड्यात मी थंड झालेले खारीक व सुकं खोबरं घेतलं आहे आणि ह्या जिन्नसालाही जाडसर वाटून घ्यायचं आहे, म्हणजेच मध्यम टाईपमध्ये वाटायचं आहे. हे जिन्नस वाटून घेतलं की यालाही ह्या जिन्नसाबरोबर काढून घ्या. तुमचे खारीक वाटले जात नसेल तर त्याला वेगळं करून वाटून घेऊ शकता. असंच टेक्स्चर पाहिजे मखाना व खोबऱ्याचं. आता ह्याच भांड्यामध्ये शेवटचं जे उरलेले ड्रायफ्रूट आहे, काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, त्यांनासुद्धा काढून घेऊ व सर्व जिन्नसापेक्षा थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. असं वाटून झालं की हे ड्रायफ्रूटसुद्धा ह्या सर्व जिन्नसासोबत या परातीमध्ये काढून घ्या व सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यावे. थंडीच्या दिवसात शरीराला ऊर्जा भेटण्यासाठी हे प्रत्येक जिन्नस रोजच्या डाईटमध्ये पूर्ण वापरू नाही शकले तरी जे कमी खर्चाचे आहेत, उदाहरणार्थ मखाना, गहूपीठ, खोबरं, जवस, काही काही जिन्नस तुम्ही रोज खाऊ शकता.
तर इथे डिंक चांगल्या प्रकारे थंड झालेला आहे. या डिंकाला आपल्याला मिक्सरला वाटून नाही घ्यायचं आहे. अशी वाटी घेऊन त्याच्या खालच्या भागाने मॅश करायचं आहे. मिक्सरमध्ये वाटल्याने काय होतं, एकतर त्याला तेल सुटून चिकटपणा येतो व एकाच जागी पूर्ण जमा होतं, म्हणजे गोळा तयार होतो. आपल्याला असं एकदम जाडसर व रव्यासारखं स्ट्रक्चर पाहिजे, जसं की तुम्ही आता पाहतच आहात. ह्या डिंकाला मॅश करून घेतलं की ह्या सर्व वाटलेल्या मिश्रणामध्ये काढून घ्यायचं आहे. ही रेसिपी सोपी तर आहेच व झटपटसुद्धा तयार होते, पण थोडासा खर्च करावा लागतो. वाटलंच तर तुम्ही अक्रोड जागी भाजलेल्या शेंगदाण्याची पावडरही वापरू शकता. पण हे पूर्ण जिन्नस गरम असतात, यामध्ये ऊर्जा तर भेटते, शिवाय व्हिटॅमिन, फायबर, न्यूट्रिशन असे घटक भरभरून शरीराला भेटतात. असं हे जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव करून झालेलं आहे.
आता इथे गॅसवर पॅन ठेवला आहे आणि जितकं सर्व जिन्नसाचे प्रमाण घेतले आहे त्यानुसार चारशे ग्राम पिवळं गूळ घेतलं आहे. बारीक तुकडे करून घेतलेला आहे. तुम्ही कोणतंही गूळ वापरलं तरी चालेल आणि गोड कसे पाहिजे तुमच्यावर डिपेंड करतं, जसं तुम्ही गोड कमी जास्त करू शकता. आता पाव वाटी पाणी घालू व ह्याच्या फ्लेवरसाठी पाव चमचा वेलची पावडर व अर्धा चमचा सुंठ पावडर म्हणजेच अद्रक पावडर, किंवा ह्या जागी तुम्ही बडीशोप पावडर वापरला तरी चालेल. आता ह्या गुळाचा पाक करून ह्याला तार येऊ द्यायची नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे तीन ते चार मिनिटापर्यंत. आणि मंडळी, मी फक्त गूळ वितळून घेतलेला आहे, थोडासा घट्टपणा येऊ द्यायचा आहे. हे असं स्ट्रक्चर पाहिजे, पाहू शकता ना. आता गॅस पूर्णपणे बंद करू.
आता हे गुळाचं पाक गरम असेपर्यंतच ह्या मिश्रणात काढून घ्या. थंड होऊ देऊ नका ह्या पाकेला. गरम असेपर्यंत चांगल्या प्रकारे झारी किंवा चमच्याने एकजीव करून घ्या. आणि शरीरामध्ये आयोडीनची कमतरता होऊ नये म्हणून व पूर्ण बाखूरची चव बॅलन्स राहण्यासाठी दोन चिमूटभर मीठ वापरा व चांगल्या प्रकारे हलक्या हाताने पाक गरम असेपर्यंतच फटाफट एकजीव करत जावा. एकदा का हे थंड झाले की लाडू वळता जमणार नाही आणि समजाच लाडू वळले नाही तर काही हरकत नाही.
अशा प्रकारे लाडूचे बाकूर एकजीव झाले आहेत. आता या बाकूरला तुम्ही अशा हवाबंद डब्यात एक ते दोन महिने भरून सुद्धा ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल किंवा पंधरा दिवस बाहेर ठेवून एक किंवा दोन चमचे सकाळी सकाळी अंशापोटी खाल्ल्यावर भरपूरच फायदेशीर आहे आणि बाळ बाळंतींसाठी तर भरपूरच अमृततुल्य आहे. व असे लाडूही आपण वळू शकता. भरपूरच सोपी पद्धत आहे, पण थोडासा खर्च करावा लागेल, पण परिणाम खूपच जास्त. अशा पद्धतीने सर्व लाडू तुम्ही बनवून बंद डब्यात ठेवला तर भरपूर दिवस टिकवू शकता. एक नाही, दोन नाही, तीन नाही, शंभर फायदे आहेत या लाडूचे किंवा त्याच्या बाकूरचे. आणि खाण्यासाठी इतके चविष्ट आहेत, इतके नरमसुद्धा झाले आहेत, तोंडात टाकताच विरघळणारे. तर मंडळी एकदा बनवा व पूर्ण थंडीच्या ऋतूमध्ये रोज एक लाडू खावा. व ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया. चला तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.